सगळ्यात पहिले मित्रांनो, मालिका टॉक्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या वटपौर्णिमा विशेष 20 जूनच्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता सायली ही वडाच्या झाडाची पूजा करीत असते. आता तिथे आता अर्जुनसुद्धा तिथेच असतो आणि तो सायलीकडे एकटक बघत असतो. आता मागून कल्पना येते आणि कल्पना ही अर्जुनला म्हणत असते, अरे अर्जुन, तुलासुद्धा सायलीसोबत पूजा करायची आहे का? तेव्हा आता अर्जुन हा मनातल्या मनात म्हणते, कसं सांगू आता तुम्हाला, मलासुद्धा सायलीसोबत पूजा करायची आहे म्हणून. आता सायली आता वटपौर्णिमाची पूजा करीत असते आणि ती प्रदक्षिणा मारीत असते. तेव्हा आता खूपच मुसळधार पाऊस येतो. आता सायली ही पावसाच्या भिजण्यामुळे ती वाचवावी म्हणून आता अर्जुन तिच्या मागे केळीचं पान घेऊन जाते आणि तो तिच्यासोबतच वडाच्या झाडाच्या तो प्रदक्षिणा तिच्यासोबत मारत असतो. आणि आता सायली आता अर्जुनसोबत प्रदक्षिणा मारत असताना ती म्हणते की पुढच्या 7 जन्मात मला अर्जुन सरांसारखाच मला नवरा असू दे, असं ती म्हणत असते. आता इकडे अर्जुनसुद्धा असंच म्हणतो की पुढल्या 7 जन्मी मला सायलीच बायको म्हणून हवी आहे. आता असं दोघांनीही वडाच्या झाडाला असं प्रदक्षिणा करताना त्यांनी आपल्या आपल्या विश मागितल्या असतात. आता मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला काय काय घडतं हे पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.